तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता तुम्ही म्हणाल की सायंकाळीचा काय ब्लॉग करतोय वगैरे ते. तर आज आहे हरतालिका व्रत होता. तर हरतालिका व्रतच्या सर्व महिलांना, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव, हर हर शंभू, जय शिवशंकर. तर मित्रांनो, आता आणि उद्या आहे गणेश चतुर्थी. तर सर्वांच्या घरी बाप्पा येणार आहेत. तर आम्ही बाप्पाचं जे डेकोरेशन केलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवतो आणि हरतालिकाची पण आज पूजा केलेली आहे घरी, तर ती पण तुम्हाला दाखवतो. आज घाई गडबडीमध्ये ते जास्त काही शूट केलेलं नाही, काहीच शूट केलेलं नाही आहे, पण तरी पण मी थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल लगेच पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला. तर चला, मी खाली तुम्हाला पूजा वगैरे, डेकोरेशन वगैरे सर्व दाखवतो. चला. तर मित्रांनो, इकडं बघू शकता, डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता. इकडे लायटिंग वगैरे लावलेली आहे आणि या झेंडूच्या माळा पण लावलेल्या आहेत. इथं हा साधा बल्ब लावलेला आहे, बघू शकता कशा पद्धतीने केलेलं आहे. पण दुपारी शूट केलं नाही काही काही गडबडीत. तर मित्रांनो, इकडं केलेली आहे हरतालिका पूजा, बघू शकता. आणि इथे अशी काही पद्धतीने सोय केलेली आहे.
शिव शंभू शंकर हर हर महादेव देवा. पाचे शिखर दर्शन विजय.
तर मित्रांनो, आता जातो आहे पाटण्याच्या शंकराच्या मंदिरात जातो आहे. तर चला, आपण जाऊया. व्हिडिओ कंटिन्यू करा, चॅनल सबस्क्राईब करा. इथं पाटण्याला आनंदाश्रम पाटणे. तर आता आपण मध्ये जाऊया. तर मंदिरात एंट्री केलेली आहे मित्रांनो. जय शिवशंकर शंभू, हर हर महादेव की जय. जय गणपती बाप्पा मोरया. जय सद्गुरू स्वामी कार्तिकजी महाराज.
तर मित्रांनो, इकडं आहे कार्तिक, आपल्या दत्तगुरूंचं मंदिर आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही पण दर्शन घ्या. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 11 आणि मंदिरावरून आल्यावरती बाहेर थोडं अर्जंट जावं लागलं, त्याच्यानंतर शूट करायला वेळ भेटला नाही. तर उद्या आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बाप्पा तुमच्या आयुष्यात सुख समाधानी घेऊन येऊ हीच बाप्पाच्या प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे हा ब्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye and love you all.